नमस्कार, कशा आहात? आज मी आपल्याला मटण खिमा बनवायचं ते दाखवणार आहे. मग त्यासाठी अर्धा किलो मी मटण आणलेलं आहे, तो स्वच्छ करून घेऊया आपण. हे बघा, हे स्वच्छ आपलं मटण धुवून झालं आहे आणि त्याला मी आता नितळत ठेवलेलं आहे चाळणीमध्ये. ते नितळलं व्यवस्थित, त्यातलं पाणी निघून गेलं का त्याला आपण मसाले लावून ठेवूया. तोपर्यंत पाणी नितळेपर्यंत आपण हे सहा कांदे घेतलेत आणि दोन टॅमॅटो घेतले, ते कापून ठेवूया. आपल्या मटणातलं हे बघा असं पाणी सगळं निघून गेलेलं आहे. आता ते पाणी आपण ओतून द्यायचं आणि चाळणीतला जो खिमा आहे तो असं कढईत काढून घ्यायचं. खिमा काढून झालं त्याला आपण सा सगळे मी मसाले आहेत ते लावून घ्या. पहिलं काय मी आलं, लसूण आणि मिरची याचा ठेचा केला आहे तो टाकूया. कापून ठेवलेला आपण कढीपत्ता तो टाकायचा. आता याला जरासं हळद, मीठ, मसाला, थोडीशी हळद, मसाला थोडं थोडं लावून ठेवायचं. नंतर आपल्याला जेव्हा करताना पाहिजे तेवढं आपण घेऊ शकतो. आणि एक ते दीड चमचा आपण त्याला दही लावायचं. टॅमॅटो म्हणून आपण दोनच घेतले त्याला. थोडंसं मीठ, आता आपण थोडंसं वरून मीठ लावून पूर्णपणे हलवून घेऊया. हे बघा, असं हलवून घेऊया. हे बघा, हे असं आपण लावून ठेवले साईडला. हे दहा ते पंधरा मिनटं आपण असं साईडला ठेवून द्यायचं, म्हणजे सगळे मसाले एकत्र होतील. तेल तापलं आहे, त्याच्यामध्ये दोन बारीक कापलेल्या मिरच्या, कढीपत्ता टाकला. हे बघा, असा कढीपत्ता थोडा वेळ दोन सेकंदासाठी असंच ठेवायचं. व्यवस्थित आपल्याला तडतडलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं. त्यानंतर हा आपण जो बारीक कांदा कापला आहे तो टाकायचा. हे बघा, हे असं व्यवस्थित हलवायचं. आपण याच्यामध्ये दोन मिरच्या टाकलेल्या आहेत उभ्या, कढीपत्ता कापून टाकलेला आहे आणि कांदा, त्याच्यामध्ये तो एक चमचा आलं लसणीची पेस्ट मी त्याच्यामध्ये ठेचून टाकलं. आलं, लसूण, मिरची हे ठेचून ठेचून टाकलेलं आहे मी. हे बघा, हे व्यवस्थित असं परतवून द्यायचं.
असंच ठेवायचं आणि त्याच्यावरती आपण दोन ते तीन मिनटासाठी झाकण देऊन बारीक गॅसवरती ठेवायचं. हो, आपण बघूया आपले दोन तीन सेकंद होऊन गेले. आपला कांदा कुठपर्यंत कसं झालं आहे ते व्यवस्थित कांदा थोडासा तांबूस कलर आलेला आहे त्याला. आता त्याच्यात आपण हा बारीक चिरलेला टॅमॅटो टाकूया. टॅमॅटो मी दोनच घेतले कारण दही आपण लावलेलं आहे त्याला, आंबटपणा जास्त नको व्हायला म्हणून दोनच टॅमॅटो घेतले. थोडंसं गॅसचं हे वाढवूया आपण. हो, आपण टॅमॅटो टाकले बघा, गॅस थोडासा मोठा ठेवला आहे मी, तर टॅमॅटोचं पाणी सुटतं कांद्यासारखंच ह्याला थोडंसं मोठ्या गॅसवरती. परत आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया. गॅस कमी. आता आपले दोन तीन मिनटं झालेली आहेत, व्यवस्थित झालेलं आहे आपलं बघा, आहे ना. हे बघा छान वाटतंय ना. कांदा पण शिजलेला आहे आपला. त्याच्यामध्ये आता आपण काय टाकणार, थोडीशी हळद. हळद आपण मटणाला लावलेली आहे म्हणून थोडीशी नावाला आपण हळद टाकायची. जिरा पावडर हे बघा, जिरा पावडर थोडंसं जिरा पावडर टाकलं आपण. एक चमचा बरोबर धनिया पावडर टाकली. त्यानंतर लाल मिरची पावडर टाकले, लाल दिसण्यासाठी मिरची पावडर टाकले मी. कलर यायला पाहिजे लाल, तर आम्हाला वाटतं ते तिखट झालं, कलर असेल तर छान वाटतं. हे व्यवस्थित आपण हे करून घेतलं. हे लाल तिखट टाकलं आणि हे माझं घरात बनवलेलं आता मसाला टाकते मी. मसाला आपल्याला जसं तिखट पाहिजे, झणझणीत पाहिजे, मटण तर आपल्याला झणझणीतच पाहिजे म्हणून थोडंसं आपण हे बघा लाल मसाला घा टाकून परत आपण पाच मिनटासाठी याला गॅसवरती ठेवूया.
आपला कांदा शिजला व्यवस्थित, टॅमॅटोही शिजलेत आपले व्यवस्थित. आता एक मसाला टाकलेत त्याला वाफ येण्यासाठी आपण एक दोन मिनटासाठी. हे बघा असा कलर बघा, वाटतंय ना छान कलर. तर झाकण ठेवूया वाफ येण्यासाठी. व्यवस्थित आता हलवून घेऊया आपण. थोडासा आगरी मसाला टाकूया. थोडासा आपण आगरी मसाला टाकला आहे, अर्धा चमचाच टाकला आहे मी. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ते जास्त टाकू शकता. आगरी मसाला टाकला आहे, तो व्यवस्थित सगळी लावून घेतलं आपण. आता हा जो मटण आहे तो आपण टाकूया त्याच्यामध्ये. हे बघा मटणाला आपण पाणी लाव मीठ मसाला लावून ठेवलेला आहे. पाणी सुटलं बघा त्याला कसं आहे ना, हे बघा. आता हे आपण असंच टाकूया. मटण टाकून घेऊया आपण पूर्णपणे. आपण पूर्ण मटण टाकून घेतलं याच्यामध्ये. व्यवस्थित असं हलवून घेऊया आधी. त्याला मीठ आपण लावलेलं आहे, त्यामुळे मीठ आपण उतरताना थोडं गरम मसाला बरोबर मीठ टाकायचं. व्यवस्थित हलवून झालं आपलं. आता याच्यावरती झाकण ठेवूया आपण. पाच मिनटं आपण बरोबर पाच मिनटांनी याला बघूया. आपले पाच मिनटं झालेली आहेत. व्यवस्थित कड आले आपल्याला. त्याच्यामध्ये आपण थोडंसं एक चमचा मटण मसाला टाकायचं. मीठ तर आपलं टाकलेलं आहे आधी, थोडंसं मीठ पण टाकून घेऊया आपण. असं पाच मिनटात आपण परत मंद आचेवरती ठेवूया.
आपण उघडून बघूया आपला खिमा शिजलाय की नाही ते. व्यवस्थित आपला खिमा शिजलेला आहे. अवघ्या वीस ते पंचवीस मिनिटात कुकरला न लावता आम्ही असं शिजवून घेतलेलं आहे. हे बघा कसं वाटतंय सांगा मला. त्याच्यावरती वरून आपण कोथिंबीर टाकायची. आपला खिमा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Thank you.
Have to unload the man safely.
गरमागरम खिमा आणि पाव खायची सुरुवात.
Therefore, any attacks must be directed against.